शिरपूर तालुक्याला गारपिटीचा तडाखा. शिरपूर तालुक्यात मंगळवारी दिनांक 27 रोजी दुपारनंतर निसर्गाचा कोप पाहायला मिळाला. बाभळाज, थानेर, अजनाड, सावेर यासह परिसरात अनेक गावांना वादळी वाऱ्यासह गारपिटीने झोडपडून काढले. या नैसर्गिक आपत्तीमुळे केळी, पपईसह रब्बी हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाला आहे. दरम्यान या घटनेची दखल घेत माजी मंत्री तथा आमदार amrish patel व आमदार काशीराम पावरा यांनी प्रशासनाला तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. दुपारी अनपेक्षित आलेल्या वादळी वाऱ्यासह मोठ्या आकाराची गारपीट झाली. यात प्रामुख्याने बाभळाज, थानेर, अजनाड, सावेर, तरडी, होळनाथे आणि भाटपुरा या गावांना सर्वाधिक तडाखा बसला. काढणीला आलेला गहू, मका, हरभरा ही पिके आडवी झाली आहेत, तर केळी आणि पपईच्या बागांचे अतोनात नुकसान झाले आहे. नुकसानीची माहिती मिळताच आमदार amrish patel व आमदार काशीराम पावरा यांनी तातडीने तहसीलदार आणि कृषी विभागाशी संपर्क साधला. नुकसानग्रस्त भागातील एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घेऊन युद्धपातळीवर पंचनामे पूर्ण कराव्यात अशा सूचना त्यांनी दिल्या. संबंधित गावांचे तलाठी आणि कृषी सहाय्यक यांना तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. अहवाल प्राप्त होताच शासनाकडे मदतीचा प्रस्ताव सादर केला जाईल असे तहसीलदार महेंद्र माळी यांनी सांगितलं. यावेळी तालुका कृषी अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. हाताशी आलेल्या पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी आमदार पटेल व आमदार पावरा यांनी केली आहे. MTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राज जाधव, शिरपूर.
सांगा मला. आज शिरपूर तालुक्यातील अजनाड, सावेर, भाटपुरा, थाणनेर, मांजरोद या परिसरामध्ये वादळी वाऱ्याचं गारपीट झालेली आहे आणि त्यानुसार आम्ही आज प्रत्यक्ष जागेवर आता पाहणी केलेली आहे. तर या ठिकाणी बऱ्याचशा जे पिकं आहेत रब्बी हंगामातील बरेचसे पिकांचं किंवा जे वार्षिक पिकं आहेत त्यांचे देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही आता केळीच्या बागा देखील पाहिल्या, पपईच्या बाग पाहिल्या, नंतर मकाचे काही क्षेत्र पाहिले तर ते जवळपास 100% नुकसान झालेलं आहे या गावांमध्ये.
हरभरा.
त्याच्यामध्ये ते रब्बी हंगामातील सर्व पिके, त्याच्यामध्ये हरभरा पण आहे, गहू पण आहे, काही ठिकाणी टरबूज आहे, त्या सर्व पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक पिकाचं, प्रत्येक शेतकऱ्यांचं आम्ही उद्यापासून सर्व आमचे तलाठी आणि कृषी सहाय्यक प्रत्यक्ष फील्डवर येऊन प्रत्यक्ष एक एक शेतकऱ्यांचं जे नुकसान, जेवढं क्षेत्र नुकसान झालेलं आहे ते प्रत्येक क्षेत्राची नोंद घेतील आणि त्याचा पंचनामा करतील आणि त्यानुसार तो जो अहवाल होईल सर्व गावांचा मिळून एकत्रितपणे किती क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे, कोणत्या कोणत्या पिकांचं नुकसान झालेलं आहे याचा सविस्तरपणे अहवाल मान्य जिल्हाधिकारी महोदय यांना सादर करण्यात येईल.
बरं, कितीचं नुकसान झालं आहे तुमचं सगळं क्षेत्राचं?
माझं सर्व टोटल 3 हेक्टर 32 आरचं नुकसान झालेलं आहे सर.
बरं, एकंदरीत तुम्हाला सरकार असेल, लोकप्रतिनिधी असतील, यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आता नुकसान झालेले बुवा, आम्ही त्यांना सर्व अधिकाऱ्यांना आता फोन केलेला आहे. सकाळी येणार सांगितलेलं आहे त्यांनी. जे होईल ते आता पुढच्या हातात, त्यांच्या हातात आहे. आमचं तर काय, जे नुकसान झालेले त्याला भरपाई द्यावा शासनाला ही विनंती करतोय.
बरं, जर शेतकऱ्यांचे पंचनामे म्हणजे तुमचे पंचनामे जर लेट होत असतील तर तुम्ही प्रशासनाच्या विरोधात लढणार आहात का शेतकरी म्हणून?
हो, 100%.